होय, आजपासून या क्षणापासूनच तुझे सर्व दुःख, वेदना आणि तुझ्या सर्व समस्या संपतील. कारण आज तू फक्त माझा संदेश ऐकणार नाही, तर तुझी सर्वात मोठी अडचण पूर्णपणे प्रत्यक्ष मी स्वतः संपवणार आलो संपवणार आहे आणि त्यासाठी आज मी तुझ्यासमोर आलेलो आहे. प्रेमळ भक्तांनो, असेच बाळूमामांचे प्रेमळ आणि भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व देवी संदेशाला लाईक करा व आत्ताच कमेंट करा, श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावांनी चांग भलं देव म्हणतात. माझ्या प्रेमळ भक्ता हो, आज मी तुला काहीतरी का बोलण्यासाठी आलेलो आहे, यामुळे आज मला दुर्लक्ष करू नको, याकडे तू लक्ष दे, कारण हे ऐकणे तुझ्यासाठी प्रत्यक्ष महत्त्वाचे आहे. हे ऐकणे आणि समजून घेणे महत्त्वाचे आहे, क कारण माझ्या प्रिय भक्ता, जेव्हा जीवनात समस्यांचा प्रत्यक्ष ढीग असतो आणि समस्या संपल्यासारख्या होता प्रत्यक्ष होत नाहीत, एकामागून एक समस्या जेव्हा जीवनात उद्भवतात तेव्हा प्रत्यक्ष त्या समस्येला तोंड देणारी व्यक्ती सर्वात दुःखी आणि सर्वात निराश प्रत्यक्ष प्रत्येक वेळी होते आणि आशा तुटणे प्रत्यक्ष त्याची आशा तुटते, मग त्याची प्रत्यक्ष हिंमत ही हरवायला तो लागतो आणि तो उत्तर देतो की आता खूप झाले, मी मेहनत करणार नाही, मी माझी मे हिंमत प्रत्यक्ष आता गमावली आहे, आता मी जास्त मेहनत करू शकत नाही. पण माझ्या प्रेमळ भक्ता, प्रत्यक्ष मला तुला काही अद्भुत गोष्टी सांगायच्या आहेत, त्या गोष्टी या क्षणी ध्यानात ठेव. आज मी तुला सांगणार आहे अशा काही गोष्टी, तर नक्कीच तुझ्या आयुष्यात सर्व समस्या दूर होतील. त्यामुळे आज मी तुला जे काही म्हणतो याकडे दुर्लक्ष करू नको. मी तुला या क्षणी म्हणतो की ज्या समस्या अद्याप संपल्या नाही त्या पूर्णपणे येणाऱ्या काळात संपतील, परंतु त्यासाठी तुला मला वचन द्यावे लागेल की मी जे काही प्रत्यक्ष विचारले आणि जे काही प्रश्न केले असतील तू मला खोटे अजिबात बोलणार नाही आणि केव्हाही अडचणीत असणाऱ्या व्यक्तीला त्रास देणार नाही किंवा मी जे काही बोलतो तू याकडे दुर्लक्ष करणार नाहीस.
तर प्रेमळ भक्ता, तू माझे प्रत्यक्ष ऐकशील आणि माझी प्रत्येक आज्ञा पाळशील आणि प्रत्यक्ष माझ्या प्रत्येक प्रश्नांचे उत्तर देशील. हो, तू त्याचप्रमाणे आता तू प्रत्यक्ष तुझ्या आयुष्यात काम करशील. जर तू उत्तर दिले आणि मी सांगतो तसे केले तर तुझ्या आयुष्यातील सर्व समस्या नक्कीच संपतील. ज्या वेळे तुझ्या मनात भीती निर्माण झाली होती त्या क्षणी प्रत्यक्ष ती भीती प्रत्यक्ष दूर टाक आणि ते काम करताना तुला भीती वाटली कधी आणि काय होतो याचा विचार तू जीवनात प्रत्येक वेळी केला. जर तुला भीती वाटत असेल तर समजून घे की तू येथे ते नक्कीच काहीतरी चूक केली आहे. लक्षात ठेव, एखाद्या कार्यात जर तुला भरपूर भीती वाटत असेल, एकतर तू त्यामध्ये भरपूर मोठी काहीतरी चूक करणारस किंवा केलेली आहे किंवा तू प्रत्यक्ष एक प्रकारे भेतो प्रत्येक गोष्टीला. अशा प्रकारे गोष्टी आहेत. जर तुला कोणतीही काम करताना तुझ्या मतात मनात भीती वाटत असेल तर नक्कीच तू कुठेतरी चूक केलेली आहे जी तुला लक्षात येत नाही. तुझ्या हृदयात बसून तू प्रत्यक्ष तुला याची जाणीव करून देत आहे मी की तू प्रत्यक्ष ते करू नको. तुझे प्रत्यक्ष ते करणे थांबव आणि तू तुझ्या मनातील प्रत्येक कार्य पूर्ण पूर्ण करण्यासाठी त्यासाठी प्रयत्न कर. माझ्या प्रेमळ भक्ता, मी तुला सांगण्याचा प्रयत्न करतो की जीवनात जितके जास्त परिस्थितीचे ओझे तू घेशील तितकी परिस्थिती तुला प्रत्यक्ष जड लागणार. यामुळे बिंदास राहा, कारण आयुष्यात जे काही होणार आहे ते शेवटी तुझ्या कर्माचा खेळ आहे आणि प्रत्यक्ष माझा खेळ आहे. लक्षात ठेव, जास्त नशिबावर अवलंबून राहू नको, कारण एक टक्का नशीब आणि प्रत्यक्ष नव्याण्णव टक्के ही माणसाने केलेली संघर्ष, माणसाचे कर्म आणि प्रत्यक्ष वागणूक त्याची ठरवत असते की या माणसाला कोणत्या प्रत्यक्ष स्तरावर ठेवायचं आहे. माझ्या प्रेमळ भक्ता, मी तुला सांगतोय, हो, कुठेतरी तू मोठी चूक केलेली आहे, पण तू ते आधीच केले आहे आणि तू ते प्रत्यक्ष त्यात सुधार करू शकत नाही. तू फक्त त्या कृतीचा विचार कर. प्रेमळ भक्ता, लक्ष दे की तुझं ते काम प्रत्यक्ष तू करशील आणि आता ते काम तू आता कसं करणार आहेस ते एक कारण. माझ्या प्रिय भक्ता, तू वेळेवर जाऊन ते काम प्रत्यक्ष करशील. तू योग्य ते करू शकतो. त्यापेक्षा तू एक गोष्ट केली पाहिजे, त्या कामासाठी तुझ्या देवी शक्तीची तू माफी मागावी आणि हे लक्षात घे की आत्तापासून तू असे कोणतेही काम करणार नाही जे करताना तुझ्या मनात भीती वाटेल. ते काम करत असताना तू कोणाचा तरी प्रत्यक्ष अनादर केला आहे किंवा असे काही केले आहे की ज्यामध्ये तुला त्या कामाचा फायदा दिसतो की या कामामुळे मी कोण कोणाची तरी प्रत्यक्ष उपेक्षा केली पाहिजे. तसेच ज्या कुटुंबातील समस्याकडे तू दुर्लक्ष करत आहे, हो प्रत्यक्ष आणि करत होता आणि तुझ्या कामावर लक्ष केंद्रित करत होता, त्यांच्या समस्या तुला प्रत्यक्ष या क्षणीही समजत नाहीत हे तुला चांगले प्रत्यक्ष समजले आहे. हे समजून घे की जेव्हा कुटुंबातील सदस्यांना काही त्रास होतो तेव्हा त्यांना काही शारीरिक त्रास होतो आणि प्रत्यक्ष तू फक्त तुझ्या ध्यानात म्हणजे कामात व्यस्त असतो आणि तुझ्या घरातील प्रत्यक्ष मोठ्या व्यक्तींकडे लक्ष देत नाही आणि ज्यांनी तुझे पालन पोषण केले आहे बरं प्रत्यक्ष, पण आता म्हातारपणामुळे त्यांचे काम प्रत्यक्ष त्यांना करता येत नाही, पण या वयात त्यांची सर्वात जास्त गरज ही तुझी आहे हे तुला माहिती असूनही तू त्यांकडे दुर्लक्ष करत आहे. तुझी जास्त त्यांना गरज आहे जेवढे त्यांनी तुझ्यासाठी केले आहे आणि आज तुझ्या कामामुळे तू त्याकडे दुर्लक्ष प्रत्यक्ष केले असेल तर तू येथे आहेस माझ्या प्रिय भक्ता, तू खूप मोठी चूक केलीस, कारण तू तुझ्या मो प्रत्यक्ष मोठ्यांची काळजी घेतल्याशिवाय तू सुखी होऊ शकत नाही. प्रत्यक्ष हे विश्व तुला कळवायला आल प्र कळायचं आहे. तू तुझ्या कामाची कितीही काळजी करत असला, कितीही विचार करत असला की आणि तुझे प्रत्यक्ष काम लवकर प्रत्यक्ष कर असा कितीही विचार असला तरी जोपर्यंत तू तुझी काळजी घेत नाही तोपर्यंत तुझे काम अजिबात होणार नाही. लोक जे तुला वाढवेल, सांभाळेल, ज्यांची प्रत्यक्ष काळजी घेईल. माझ्या प्रेमळ भक्ता, मी तुला आज या संदेशाद्वारे काय सांगण्याचा प्रयत्न करतोय त्याकडे लक्षपूर्वक आणि लक्ष देऊ नये, कारण माझे देवी स्वरूपी संदेश फक्त माझ्या भक्तांसाठी असतात. यामुळे हो मी तुला काहीतरी बोलतोय याकडे दुर्लक्ष करू नको. मी तुला सांगू इच्छितो की लवकरच आता तुझ्या जीवनात अशा प्रकारचे जीवन तुझे होणार आहे ज्याची तू कल्पनाही करू शकत नाही. हो मी तुला सांगू शकतो तर आता तुझ्यासमोर काही ना काही समस्या नक्कीच येतील. समजून घ्या की समस्या समस्या सृष्टीतूनच तुमच्यासमोर येतात. जेव्हा तुम्हाला इतरांचे प्रश्न समजत नाहीत तेव्हा सृष्टी आणते तुमच्यासाठी समस्या. फक्त या कारणास्तव लक्षात ठेवा, एखाद्या व्यक्तीची समस्या समजून न घेतल्याने तुम्हाला किती त्रास होतो. तुम्ही ते करत असताना फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा आणि ते काम करत राहा, तर तुम्हाला तुमच्या आयुष्यातील सर्व समस्यांचे समाधान नक्कीच मिळेल. या जगातील सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्ही जे करत आहात पण तुम्ही ज्या विश्वात जगत आहात त्या शक्तीची जाणीव करून देणे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण फक्त तुमच्या हृदयात बसलेली शक्ती तुम्हाला मदत करेल, तुम्हाला सर्व मार्ग दाखवेल, तुम्हाला ज्ञान देते आणि तुम्हाला जीवनात काय करावे हे देखील सांगते. तुम्ही कुठे बरोबर आहात आणि कुठे चूक आहात आणि तुम्ही कुठे परो पूर्णपणे प्रामाणिक आहात याचीही जाणीव मी तिथल्या तिथे तुम्हाला करून देत असतो. फक्त ते ओळखा आणि तुमच्यामध्ये सुधारणा करा, म्हणजे तुमच्या हातून कोणतेही काम चुकणार नाही आणि आनंदी तुम्ही जीवन जगाल. तर ते प्रत्यक्ष सुधारणे अगदी सोपे आहे. जसे प्रत्यक्ष लहान मुलांचे अभ्यास करत आहेत, किती मोठे मूल शिकत आहे, हुशार मुलाला हे माहिती आहे आणि तो वेळेत ते उत्तर प्रत्यक्ष दुरुस्त करेल. पण प्रिय भक्ता, तुला ही बुद्धिमत्ता देवाकडून आणि सृष्टीकडूनही मिळते. त्यामुळे तू कोणतेही काम करत असतो की न करूया याकडे लक्ष दिले पाहिजे. दररोज तुझे काही काम चुक प्रत्यक्ष चुकते किंवा चुकते, पण प्रत्यक्ष अपूर्ण करायला कधीही विसरू नको. का कितीही कार्य जरी चुकत असले तरी कोणतेही कार्य अपूर्ण ठेवू नका, कारण प्रत्येक कार्य लगेच पूर्ण होत नसते. त्यासाठी तुम्हाला संयम हा राखावाच लागतो. माझ्या प्रेमळ भक्ता, मी तुला आज सांगू इच्छितो की आता लवकरच तुझ्या आयुष्यात सर्वात मोठा देवी आशीर्वाद मी तुला देणार आहे आणि तुझ्या आशीर्वाद प्रत्यक्ष मा माझे आशीर्वाद आता तुझ्या पाठीशी आहेत. मी तुला सांगू इच्छितो की लवकरच तुझ्या जीवनात अशा प्रकारे चमत्कार घडतील ज्याची कल्पना करणे अशक्य आहे. पण थांब, काळजी करू नको. काळजी केल्याने काहीही तुझ्या हाती तुला प्रत्यक्ष गावणार नाही. काळजी करण्याऐवजी माझ्या देवी शक्तींना ओळख. मी कोणत्या कार्यासा कार्यासाठी प्रत्यक्ष कार्य करतो याला ओळख. मी तुला सांगू इच्छितो की लवकरच तुझ्या आयुष्यात असे काही चमत्कार घडतील ज्याचे कल्पना करणंही अशक्य आहे. मात्र थांब, अशक्यलाही शक्य करणारा देव तुझ्या समोर आहे, याकडे दुर्लक्ष करू नको. माझ्या प्रेमळ भक्ता, तू प्रत्यक्ष आता प्रत्येक गोष्टींना तुझ्याकडे आकर्षित करतील करशील आणि प्रत्यक्ष तुझ्यावर प्रत्येक गोष्ट आणि प्रत्येक व्यक्ती अनुकूल होतील. जर तू निश्चितपणे लक्षात ठेव की जेव्हा तुझ्यावर अनुकूल अनुकूल प्रत्यक्ष होतील तेव्हा सर्व ग्रही तुझ्यासाठी अनुकूल होतील. आणि माझ्या प्रिय भक्ता, माझ्या विद्वान प्रत्यक्ष देवी तुझ्या बरो तुझ्या प्रत्यक्ष बरोबर सर्व ग्रहांची कृपा होईल. ब्रह्मांडातील शक्ती देखील तुला मदत करेल. आणि जेव्हा विश्व तुला अनुकूल असेल तर ते अनुकूल असेल. सृष्टीतील सर्व समस्या कोणत्याही व्यक्तीबरोबर आणि व्यक्तीद्वारे सृष्टीद्वारे दूर केल्या जातील, कारण सृष्टी स्वतः सर्व गोष्टींसाठी उपयुक्त आहे आणि देव देखील आहे. प्रत्यक्ष जे तू पाहू शकत नाही पण प्रत्यक्ष ते प्रत्यक्ष अनुभव करू शकतो. तुझ्या मनातून फक्त त्या भावना प्रत्यक्ष अनुभवू शकतो. माझ्या प्रिय भक्ता, काही क्षणापूर्वी तू म्हणला होता की हे देवा आमचे रक्षण कर, आमचे हे संकट संपव. काही वेळाने तुझ्या हृदयातील तो त्रास हळूहळू कमी होऊ लागतो की देवी देवता खरोखरच तुझ्या पाठीशी आहेत आणि प्रत्यक्ष जे काही तू बोलतो ते आम्ही ऐकतो हे तुला मनापासून जाणवते. ती शक्ती अनुभवता येते, कारण प्रत्यक्षात विश्वास ती शक्ती तुझ्या बरोबर आहे आणि या ब्रह्मांडात ही शक्ती नक्कीच काम करत असते. मात्र या शक्तींचा अनुभव मोजक्याच भक्तांना होतो. माझ्या प्रेमळ भक्ता, ज्याची तू स्वतःमध्ये खरी भक्ती आहे आहे देव त्याला दर्शन देतो हे खरे आहे. पण प्रत्यक्ष मुलाखतीचा अर्थ असा आहे की स्वप्नात आल्यावर त्याला सर्व काही मा सांगून तो निघून जातो आणि तो माणूस थोडा जरी असतो तर काळजी वाटली तर भगवंतांची शक्ती त्याच्या जवळ येते आणि कोणत्याही संकटात येण्याआधी त्याला बाहेर काढते. माझ्या प्रेमळ भक्ता, जर तू हे काम त्याच प्रकारे करू लागला तर तुला समजेल की सृष्टीमध्ये असलेली शक्ती प्रत्यक्ष तुला मदत करेल, तुला प्रत्यक्ष प्राप्त तुला करणे सर्व काही सुरू होईल. कारण जेव्हा तू विश्वातील कोणतेही काम प्रत्यक्ष करू शकतो तेव्हा जर तू असे केले तर ब्रह्मांड प्रत्यक्ष तुला साथ देईल. तू चूक प्रत्यक्ष काही चुकीचे केले असेल तर तुम्हाला देव माफ करतील. प्रिय भक्तांनो, देव म्हणतात मला आज कोणत्याही परिस्थितीत टाळू नका, मला दुर्लक्ष करू नका, कारण मी आज तुम्हाला जे काही बोलण्याचा प्रयत्न करतो ते प्रत्यक्ष तुमच्या आयुष्यात चमत्कार करण्यासारखे आहे. यामुळे कोणत्याही परिस्थितीत आज माझा हा देवी संदेश दुर्लक्ष करू नका. प्रेमळ भक्तांनो, आता तुम्हाला ठरवायचे आहे की तुम्हाला आनंद आनंद हवा असेल तर तुम्हाला आनंद पसरावा लागेल आणि जर तुम्ही एखाद्याच्या मार्गात अडथळे आणि प्रत्यक्ष निर्माण केले किंवा अडचणी निर्माण केले कराल तर तुम्हाला नक्कीच त्याहून अधिक अडचणी येतील आणि तुम्हाला हवे असले तरी तुम्ही कधीही प्रत्यक्ष जिंकू शकणार नाही. तुम्ही अजिबात अशा प्रकारे करू नका. तू संघर्ष करत राहशील, तुझी निराशा नक्कीच दूर होईल. पण माझ्या प्रिय भक्ता, तू कोठेही जाऊन विश्वाशी मदत मागू शकतो. कोणत्याही झाडाखाली देवाकडे प्रत्यक्ष एक पान तोडून त्या मागून पानाला सांगून तू प्रत्यक्ष शकतो, हे देवा माझ्याकडून जी काही चूक झाली असेल त्याची क्षमा कर. तू पानाला म्हण, प्रेमळ भक्ता, मी तुला सांगू इच्छितो, देवांकडे तू मदत मागितला तरीही प्रत्यक्ष मी तुला मदत तेव्हाच करतो जेव्हा खरोखर तुझी चूक नसेल आणि खरोखरच यामध्ये तुझे प्रत्यक्ष चांगले कर्म असतील तेव्हा मी तुझी मदत तू म्हणण्याच्या आधी करतो. यामुळे निश्चिंत राहा, तुझी ही मदत मी एक ना एक वेळेस नक्की करेल. फक्त मी आता त्या वेळेची वाट पाहत आहे आणि ती वेळ जवळ आल्यानंतर सर्वात जास्त मी तुलाच देईल. लक्षात ठेव, प्रत्यक्ष आता तुला अजून काही परिस्थितीचा सामना करावा लागणार अजिबात नाही आणि लागला असला तरी काळजी करू नको, कारण परिस्थिती असते आणि जाते याचा विचार करू नको. सर्व सृष्टीचे सामर्थ्य आता प्रत्यक्ष तुझ्यामध्ये आहे, परंतु जर तुला हे समजले तर तुला सृष्टीची शक्ती आहे, हे समजले नाही तर तुला देवाची शक्ती देखील समजू शक शकत नाही पा प्रिय भक्ता, कारण देवाची फक्त फक्त आणि फक्त शक्ती त्यालाच जाणवू शकते ज्याला प्रत्यक्ष देव समजतात आणि भगवंतांच्या सामर्थ्याने झाले प्रत्येक आहे. झाडे, हवा आणि पाणी निर्माण भगवांनी प्रत्यक्ष भगवंतांनी केलेले आहे. सर्व काही देवाच्या सामर्थ्याने ठरवले आहे आणि त्याने तुम्हाला प्रत्यक्ष निर्माण केले आहे. म्हणून माझ्या प्रिय भक्तांनो, प्रत्येक गोष्टीला प्रत्यक्ष स्वतःमध्ये काम करू द्या आणि तुम्ही जे ते काम करता जे तुमचे आहे. जर तुम्ही कोणाच्या तरी हाताखाली असाल, आयुष्यात जर तुम्ही अडथळे प्रत्यक्ष तुमच्या येत असतील तर त्याबद्दल काळजी करू नका, कारण प्रत्यक्ष मी प्रत्येक परिस्थितीत तुम्हाला साथ देणार आहे. याबद्दल विचार करा. तुम्ही जर तुमच्याकडून चूक झाली असेल तर भगवंतांना एकदा चांगल्या मनाने हाक मारा, नक्कीच देव तुमच्यासाठी धावून येतील. देव म्हणतात, माझ्या प्रेमळ भक्ता, तू चांगले काम आता केले पाहिजे आणि जर तू निष्काळजीपणा करत असशील तर मी तुला सांगू इच्छितो, हे तुझे करणे या क्षणी टाळ, अन्यथा तुझ्या आयुष्यात याहून सध्या जास्त दुःख येऊ शकतात. हो, जास्त दुःख येऊ शकतात. यामुळे या क्षणी आता तुला हे करणे थांबवावे लागेल. आणि जर तुझ्या आयुष्यात तुला धन प्राप्ती, आनंद असेल हवा तर तुला स्वतःसाठी वेळ द्यावा लागेल. जर तू विश्वा विश्वासाने प्रत्यक्ष बोलला तर तुला तुझ्या आयुष्यात या गोष्टीचा परिणाम अजिबात दिसणार नाही किंवा ती गोष्ट खरी ठरणार नाही. जेव्हा तू ही गोष्ट तुझ्यावर पूर्ण विश्वास ठेवून बोलला, तुझ्या प्रत्यक्ष इष्टदेवतेच्या कृपेने तुला जीवनातील सर्व सुख मिळत आहे आणि तुझ्या इष्टदेवाने तुझ्या सर्व अडचणी दूर केल्या आहेत असे तू म्हणशील तर आणि तू अशा पद्धतीवर विश्वास ठेव ठेवशील तर नक्कीच देव तुला अजून सर्व काही देतील. अशा प्रकारच्या शक्ती तू स्वतःकडे आकर्षित करतो आणि त्या शक्ती तुझ्या श्रद्धेनुसार कार्य करतात. माझ्या प्रेमळ भक्ता, जर तुझा विश्वास असेल की तुझ्या आयुष्यात कोणतीही समस्या येणार नाही तर खरोखरच कोणतीही समस्या नाही. आणि जर तुझा विश्वास असा असेल की अनेक समस्यांनी तुला घेरले आहे तुझ्या आयुष्यात, त्यामुळे त्यांनी तुला खरोखरच वेढले आहे. जी तू जे काही बोलला ते प्रत्यक्ष काही विचार कर, जे काही कर कराल तेच घडत राहील. देव म्हणतात हीच प्रत्यक्ष विश्वात अस्तित्वात असलेली शक्तीवरची श्रद्धा आहे आणि यावर तुमचा विश्वास नक्कीच असायला हवा, कारण या श्रद्धेद्वारे मनुष्याला या विश्वातील शक्ती प्राप्त होते. व्यक्तीला शंका येते आणि हे देखील जाणवते की जीवनात जे काही घडते ते केवळ त्या शक्तीमुळे घडते आणि हे काम तुम्हाला दररोज करायचे आहे. हे तुम्ही कधीही विसरू नका की तुम्ही हे काम करणे थांबवले पाहिजे अशा पद्धतीने विचार करू नका, कारण या कामात सामर्थ्य आहे. क्षणभरही असा विचार करू नका, तर पूर्ण विश्वासाने हे काम सुरू करावे. प्रत्यक्ष तुम्हाला या क्षणी लागेल. प्रेमळ भक्तांनो, असेच देवांचे प्रेमळ आणि भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून देवांचे प्रेमळ संदेश सर्वप्रथम तुम्हाला प्राप्त होतील. हो, देव तुम्हाला बोलण्याचा प्रयत्न करतात, त्यांकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. देव म्हणतात जेव्हा भिन्न भिन्न प्रकारच्या प्रत्यक्ष समस्या किंवा काही शंका तुम्हाला व्यक्तीला येतील आणि हे देखील जाणवते की जीवनात जे काही घडते ते केवळ प्रत्यक्ष देवांच्या शक्तीमुळे घडते आणि हे काम तुम्हाला दररोज करायचे आहे.
लक्षात ठेवा.
तुम्ही कधीही विसरू नका की तुम्ही हे काम करणे थांबवले नाही. या कामात सामर्थ्य आहे. क्षणभरी असा विचार करू नका, तर पूर्ण विश्वासाने तुम्हाला देवांनी जे कार्य करण्यासाठी प्रत्यक्ष तयार केले आहे त्या कामाबद्दल वाईट विचार न करता प्रत्यक्ष ते काम चांगल्या पद्धतीने करा. देव म्हणतात जोपर्यंत तुम्ही तुमचे आयुष्य जगत आहात तोपर्यंत तुला प्रत्यक्ष तुम्हाला हेच तुम्हाला स्वतःला सांगावे लागेल, कारण प्रत्येक बोलूनच ज्या दिवशी तुम्ही या गोष्टीचा परिणाम तुमच्या जीवनात पाहू शकाल. हे खरे आहे की तीन चार दिवस बोलून तुम्ही त्या गोष्टीचा परिणाम तुमच्या आयुष्यात अजिबात पाहू शकणार नाही. तुम्हाला याचा परिणाम प प्रत्यक्ष अनुभवायचा असेल तर तुम्हाला आयुष्यभर याच परिणामाची प्रत्यक्ष चिंता न करता प्रत्यक्ष स्वतःवरती उपयोग करून पाहायचा आहे. देव म्हणतात माझ्या प्रिय भक्ता, हो मी तुला सांगू इच्छितो की आता लवकरच येणाऱ्या काही काळात तुझ्या आयुष्यात मी आता सर्व काही चमत्कार करणार आहे. आता तुला ठरवायचे आहे की तुला आनंद हवा असेल तर तुला प्रत्यक्ष आनंद देखील पसरावा लागेल आणि तुझ्या मनात सकारात्मक विचार राहू राहू द्यावे लागेल, तरच तू तुझ्या आयुष्यात प्रत्यक्ष आनंद प्राप्त करशील. तुझ्या समस्या थोड्याच वेळात संपतील हे समजून घे आणि मी जे सांगतो ते करत राहा आणि तुला दिसेल की प्रत्यक्ष देव तुझ्या डोळ्यासमोरच तुझी परिस्थिती बदलत आहेत. माझ्या प्रिय भक्ता, लक्षात ठेव की कोणत्याही ठिकाणी बसताना तुला फक्त तुला तुझ्या आवडत्या देवदेव देवतेची आठवण करायची आहे. हो प्रेमळ भक्ता, प्रत्यक्ष देवांना सांग आयुष्यात कोणतीही समस्या चालू आहे, कोणती समस्या चालू आहे जी तुला प्रचंड जास्त त्रास देत आहे आणि ती समस्या सतत तुझ्या मागे धावत आहे. हो, तू कितीही प्रयत्न करत असशील पण ते सर्व त्रास आहे तुझ्या आजूबाजूला आणि तुझ्या अस्तित्वाच्या देवे देवतेसमोर काही वेळ प्रत्यक्ष बसून तुला एवढे म्हणावे लागेल की हे देवा, तुमच्या कृपेने माझ्या आयुष्यातील सर्व संकटे प्रत्यक्ष संपली आहे आणि मी माझ्या आयुष्यात खूप आनंदी आहे. फक्त माझ्या कृपेने मी माझ्या आयुष्यातील प्रत्येक कार्य पूर्ण करू शकेल, मी प्रत्येक अडचणींवर मात करू शकेल, मी या जगातील सर्वात आनंदी व्यक्ती आहे आणि प्रत्यक्ष मला कशाचीही कमतरता नाही. जर तुझी प्रत्यक्ष कृपा माझ्यावर राहिली तर मी प्रत्यक्ष सदैव आयुष्यात प्रगती करेल आणि या प्रगतीचे कारण फक्त आणि फक्त देव तुम्हीच आहात. अशा प्रकारे म्हणाल तर देव तुम्हाला प्रत्यक्ष देव तुमच्या सर्व संकटांपासून तुमची सुटका सुटका करतील. देव म्हणतात, माझ्या प्रेमळ भक्ता, तू नेहमी माझ्यावर चांगल्या पद्धतीने विश्वास ठेव, तुला नक्कीच प्रत्यक्ष माझी कृपा प्राप्त होईल. या गोष्टीचा परिणाम आता लवकरच तुझ्या आयुष्यात होईल. तू जे बोलला आहेस ते संपूर्ण सृष्टीत असेल आणि ते ऐकल्यानंतर सृष्टीची शक्ती निश्चिंतपणे ऐकेल. जे तू सृष्टीला सांगितले ते खरे ठरेल, म्हणजेच तुझे संकट प्रत्यक्ष संपुष्टात येतील आणि तू या जगातील सर्वात आनंदी व्यक्ती बनू शकतील. ज्या समस्येमुळे तू खूप त्रस्त आहे ती समस्या मी स्वतः आता लवकरच दूर करणार आहे आणि विश्वास ठेव की मी तुझ्या पाठीशी आहे. अजिबात काळजी नको करू नको, कारण प्रत्यक्ष मी माझ्या भक्तांच्या पाठीशी आहे. प्रेमळ भक्तांनो, देव म्हणतात काळजी करण्याची कसलीही गरज नाही. प्रत्यक्ष काळजी केल्याने आता तुमची चिंता प्रचंड जास्त वारे वाढेल. त्याऐवजी काळजी करण्याऐवजी तुम्हाला माझ्या देवी शक्तींवरती असा अटूट विश्वास ठेवायचा आहे, जो विश्वास प्रत्यक्ष ठेवणे प्रत्यक्ष कोणालाही जमत नसेल, मात्र आता तुम्हाला माझ्या शक्तींवरती अटूट असा विश्वास ठेवायचा आहे. हो, मी तुम्हालाच सांगू शकतो की आता लवकरच येणाऱ्या काही काळात तुमचे आयुष्य संपूर्ण बदलणार आहे आणि ते संपूर्ण आयुष्य बदललेले पाहून तुम्ही देखील आश्चर्यात पडाल. प्रेमळ भक्तांनो, असेच बाळू मामांचे प्रेमळ आणि भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा व देवी संदेशाला लाईक करा व प्रत्येक मामांच्या भक्तांकडे आजचा हा देवी स्वरूपी संदेश शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला देवांचे प्रेमळ आणि भक्तिमय संदेश ऐकायला मिळतील. देव म्हणतात, माझ्या प्रेमळ भक्ता, अजिबात काळजी करू नको. जीवनात कितीही अडचणी असल्या तरी तुझी प्रत्येक अडचण मी स्वतः दूर करेल, यावरती विश्वास ठेव आणि प्रत्येक वेळी नामस्मरण करीत राहा, कारण मी प्रत्येक वेळी तुझ्या पाठीशी आहे. अजिबात काळजी करू नको. मी माझ्या प्रत्येक भक्तांच्या प्रत्येक वेळी हमखास पाठीशी असतो. प्रत्यक्ष एकदा मन श्री संत सद्गुरू बाळूमामा.